नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचार विरोधात रत्नागिरी इथं विश्व हिंदू परिषदेतर्फे करण्यात आलं धरणं आंदोलन. महाराष्ट्रातील अनधिकृतपणे राहणाऱ्या बांगलादेशी लोकांना परत बांगलादेशात पाठवा, माजी पालकमंत्री उदय सामंत यांची मागणी. शिक्षण विभाग आयोजित 52व्या रत्नागिरी तालुका विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा मिळाला उदंड प्रतिसाद. आणि 2024च्या सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाला रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातर्फे करण्यात आला शुभारंभ. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात रत्नागिरी जयस्तंभ इथं विश्व हिंदू परिषद रत्नागिरीच्या वतीनं धरणं आंदोलन करत निषेध करण्यात आला.
जय जय श्रीराम. सियावर प्रभु रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की. त्यांच्या पसरून उभं राहायला लागेल. या गेट पासून त्या गेट पर्यंत आपण उभे राहूया.
बांगलादेशातील हिंदू, बौद्ध आणि इतर जनजातीवर अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकारनं तात्काळ पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी रत्नागिरीचे माजी पालकमंत्री आमदार उदय सामंत आणि राजापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण सामंत हे या आंदोलनात उपस्थित राहून आपल्या आंदोलनाचा आवाज केंद्र सरकारपर्यंत पोहोचवू असं आश्वासन त्यांनी दिलं.
माध्यमातून जे बांगलादेश सरकारच्या विरोधामध्ये आपल्या भारतातील हिंदू समाजातील लोकांवर जो अन्याय होतोय त्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या वतीनं इथे जे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे त्या आंदोलनासाठी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, राज्यामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर या महायुतीचा आमदार म्हणून काम करत असताना जे धरणे आंदोलन या ठिकाणी धरण्यात आलेलं आहे त्याचा पूर्णतः समर्थन करण्यासाठी आणि त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी आणि राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैया या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून बांगलादेशच्या सरकारला देखील हा पूर्ण महाराष्ट्रातनं इशारा आहे की ज्या पद्धतीनं इस्कॉन मंदिराच्या बाबतीमध्ये बांगलादेशच्या सरकारनं पहिल्यांदा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूंवर अतिशय वाईट पद्धतीनं अत्याचार करायला सुरुवात केली, त्याचा निषेध म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन होतंय. मला विश्व हिंदू परिषदेच्या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना देखील एक शब्द द्यायचा आहे की भविष्यामध्ये हे आंदोलन झालं म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर या सगळ्या गोष्टीचा आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर पाकिस्ताननं डोळे वटारून बघण्याची हिंमत देखील भारतावर केली नाही, तशाच
या आंदोलनात समस्त विश्व हिंदू परिषदेचे विभाग मंत्री विवेक वैद्य, जिल्हा मंत्री कुमार जोगळेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह डॉक्टर प्रफुल्ल सप्रे यांच्या समवेत ॲडव्होकेट रुची महाजनी, सचिन वहाळकर, संग्राम तथा भाईदळी, नंदू चव्हाण आदी उपस्थित होते.
तसंच या आंदोलनात भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि जिल्हा तालुक्याचे पदाधिकारी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल पंडित आणि जिल्हा तालुक्याचे अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये जे अनधिकृत बांगलादेशी राहतात त्यांचा शोध होऊन त्यांना परत बांगलादेशात पाठवण्यात यावं अशी मागणी केली असल्याचं माजी मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं.
मार्फत रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी रत्नागिरी येथे बांगलादेश येथे आपल्या हिंदू धर्मातील लोकांवर अल्पसंख्याक म्हणून जो काही अत्याचार होतोय त्याला वाचा फोडण्यासाठी विश्व हिंदू परिषदेनं आज रत्नागिरीमध्ये जे धरणे आंदोलन केलं होतं त्याचं पूर्ण समर्थन शिवसेना म्हणून आम्ही सगळ्यांनी केलं. रत्नागिरी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, किरण भैया असतील, आमचे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी विश्व हिंदू परिषदेच्या ह्या धरणे आंदोलनामध्ये आम्ही सामील झालो होतो. आणि 1971 सालामध्ये पाकिस्तानमधनं बांगलादेश बाजूला करून बांगलादेशला स्वायत्त देण्याचं काम आपल्या देशानं केलं. त्याच बांगलादेशामध्ये आज आपल्या भारतातील अल्पसंख्याकांवर अत्याचार होतो. याचा अर्थ हिंदू असतील, शेड्यूल कास्ट असतील, SC NT असतील, अल्पसंख्याक मुस्लिम असतील, या सगळ्यांवर अत्याचार करण्याचा जो प्रकार बांगलादेशमध्ये सुरू आहे तो तातडीनं थांबवावा आणि केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा यासाठी विश्व हिंदू परिषदेनं आज आंदोलन केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे सामील झालो होतो. तर या आंदोलनातनं प्रमुख मागणी महाराष्ट्राच्या स्तरावर लोकप्रतिनिधी म्हणून आमची अशी आहे की बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक म्हणून जे राहतात त्यांना नागरिकत्व तिथं दिलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे अनधिकृत बांगलादेशी राहतात त्यांचा देखील सर्वे होऊन त्यांना पुन्हा एकदा बांगलादेशला पाठवलं पाहिजे, ही देखील आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि म्हणून द्वेषापोटी बांगलादेशच्या सरकारनं काही करू नये ही या आंदोलनातनं आम्ही प्रमुख मागणी केलेली आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की काल महाराष्ट्र एकीकरण समितीचा एक फार मोठा मेळावा हा बेळगावमध्ये होता. त्या बेळगावच्या मेळाव्याला आम्ही अनेक लोक जाणार होतो, परंतु महाराष्ट्रातल्या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं
माजी पालकमंत्री उदय सामंत हे रत्नागिरी इथं विश्व हिंदू परिषद आयोजित आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आंदोलनानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी राजापूर लांजा मतदारसंघात आमदार नसताना किरण सामंत यांनी आमदारांपेक्षा चौपटीनं काम केलं असल्याचं सांगत यापुढे त्यांच्या कामाची स्पीड बुलेट ट्रेनसारखी राहील असंही उदय सामंत म्हणाले.
तिथे आमदार नव्हते त्यावेळी देखील आमदारांपेक्षा चौपटीनं 10 पटीनं विकासाची कामं त्यांनी केली. त्याच्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, नळपाणी योजना असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, असे नाविन्यपूर्ण जी कामं पूर्वीपासून थांबलेली होती ती सुरू करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मग आमदार नसताना पहिल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी जर ही कामं केलेली आहेत, तर आमदार झाल्यानंतर त्यांच्या कामाची स्पीड ही बुलेट ट्रेनसारखी राहील आणि भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास आम्ही करू त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद आणि महायुतीची ताकद देखील त्या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे त्याच्यापेक्षा चौपट होईल. एकही खोटं आश्वासन दिलेलं नव्हतं, एकही खोटं वचन दिलेलं नव्हतं. एसटीचं काम पूर्णत्वाकडे जात आहे. 400 कोटीच्या स्मार्ट सिटीचं टेंडर झालेलं आहे, ते देखील काम सुरू होईल. प्राणी संग्रहालयाचं काम सुरू आहे, पर्यटनाची कामं सुरू आहेत. जी जी कामं सांगितली होती, भैरीदेवाच्या परिसराचं सुशोभीकरणाचं काम सुरू झालेलं आहे, विश्वेश्वर मंदिराकडच्या धर्मशाळेचं काम सुरू झालेलं आहे, मच्छीमारांचे अनेक प्रश्न होते ते देखील सोडवण्यासाठी कामं सुरू झालेली आहेत. क्रीडा संकुल देखील जोरदार सुरू झालं आहे, आजच आम्ही सगळ्यांनी वाचलं, तुम्हीच दिलेलं आहे. त्याच्यानंतर नाट्यामध्ये 250 कोटीच्या जेटीचं काम सुरू झालेलं आहे, दापोलीमध्ये हरण्यामध्ये जेटीचं काम सुरू झालंय, मिरकरवाड्याचा दुसरा टप्पा सुरू होतोय. त्याच्यामुळे जी आश्वासनं दिली होती, जी वचनं दिली होती ती पूर्ण करण्याची जबाबदारी सरकारमधले आमदार म्हणून आमची आहे. आणि काल तुमच्याकडनंच मी बघितलं आणि ऐकलं की 3D multimedia show देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचं काम देखील 15 दिवसामध्ये पूर्णत्वाला जाणार आहे.
निवडणूक झाल्यानंतर कोणी कोणाला मतदान केलंय यासाठी देवाकडे जर गाऱ्हाणी होत असतील तर ही बाब योग्य नसल्याचं आमदार उदय सामंत यांनी सांगितलं.
स्पष्टपणानं सांगितलं की लोकशाहीमध्ये कोणी कोणाला मतदान केलंय हे देवासमोर जाऊन खरं खोटं करणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी मला मतदान केलं, ज्यांना मी अयोग्य आहे असं वाटलं त्यांनी समोरच्याला मतदान केलं. त्याच्यामुळे ही प्रथा कुठं पडू नये. आणि मी देखील बाबर शेखचे जे मानकरी आहेत त्यांना हात जोडून विनंती करणार आहे की एखादा माणूस जर निवडणुकीला उभा राहिला आणि त्यांना निवडून यावं ही प्रार्थना केली तर ही प्रार्थना आहे, परंतु निवडणूक झाल्यानंतर कुणी कोणाला मतदान केलं याच्यासाठी जर गाराणी होत असतील तर ती योग्य आहेत का याचा विचार त्यांनी केला पाहिजे, हे मी विनंती त्यांना करणार आहे. विलास चाळके हे अतिशय कडवट शिवसैनिक आहेत. आमच्या कुटुंबाचे आणि त्यांचे जरी संबंध चांगले असले त्यांनी कडवटपणानं आमच्या विरोधामध्ये काम केलं हे जगजाहीर आहे. परंतु असा काही न करता जर त्यांच्यावर आक्षेप कोण घेणार असेल तर त्यांनी आता राजकीय वैयक्तिक निर्णय घेतला पाहिजे, हा देखील माझा त्यांना सल्ला आहे. जर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करून पदरी जर निराशाच येणार असेल तर त्यांनी चांगला निर्णय पत्करावा. माझ्या शिवसेना पक्षातल्या सगळ्या शिवसैनिकांनी, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या हितचिंतकांनी आणि भैयांच्या हितचिंतकांनी असं मिळून आम्हाला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी देखील अहोरात्र मेहनत करून आम्हाला निवडून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. राजेश बेंडलला देखील जो घासून पराभव पत्करावा लागलाय त्याच्यामध्ये देखील महायुतीचं योगदान कार्यकर्त्यांचं होतं, नाहीतर सगळ्यांनी असं म्हटलं होतं ती सीट आम्ही 50,000 मतांना पडणार आहोत महायुती. त्याच्यानंतर योगेश कदमांच्या इथे देखील महायुतीचं सहकार्य मिळालेलं आहे. त्याच्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला भाजपनं देखील फार मोठ्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि आमच्या मित्र पक्ष असतील, या सगळ्यांनी प्रचार केला.
NDAचं नेतृत्व ममता दिदींकडे देणं म्हणजे हा काँग्रेसचा अपमान असल्याचं आमदार उदय सामंत यांनी सांगत ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असा विश्वास व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार साहेबांनी सांगितलं की ममता दिदींकडे आता हे नेतृत्व गेलं पाहिजे. हा खरं तर काँग्रेसचा अपमान आहे. म्हणजे राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली सरकारच्या ज्या निवडणुका आहेत त्या राज्यातल्या देखील यशस्वी होत नाहीत आणि देशातल्या देखील होत नाहीत. हा ठपका कदाचित महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी राहुलजी गांधींवर ठेवलेला आहे आणि म्हणून हा काँग्रेसचा झालेला अपमान आहे. आम्ही त्याच्यामध्ये काय बोलायचं ना, आता राहुल गांधींकडचं नेतृत्व काढून जर ममता दिदींकडे येणार असेल तर तो राहुल गांधी त्या सगळं नेतृत्व करायला कमकुवत आहेत असं महाविकास आघाडी दाखवते, असं सगळ्या जनसामान्यांचं मत बनणार आहे. मी जयंत पाटलांच्या भाषणाचं कौतुक केलं नाही, त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांचं जे कौतुक केलं ते मी त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक वाक्य असं वापरलं की आम्ही सरकारच्या विरोधामध्ये सगळ्या पद्धतीनं प्रचार केला, आम्ही भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये बोललो, आम्ही अत्याचाराच्या बाबतीमध्ये बोललो, आम्ही उद्योजकांच्या बाबतीमध्ये बोललो, तरी देखील जनतेनं आम्हाला नाकारलं, आम्हाला आमदार कमी दिले आणि बहुमतानं तुमचं सरकार आणलं. याचा अर्थ त्यांनी डायरेक्टली इनडायरेक्टली असं सांगितलं की EVMनं जो दिलेला निकाल आहे हा योग्य आहे. आणि दुसरं त्याच्यावर ते असं वाक्य बोलले की अजितदादांनी जेव्हा खाली बसून त्यांना विचारलं की माझं तुमच्याकडे लक्ष आहे, तरी जयंत पाटील साहेब असं म्हणाले की राष्ट्रवादीची टॅगलाईन अशी आहे की योग्य वेळी योग्य निर्णय. आता योग्य वेळी योग्य निर्णय जयंत पाटील साहेब कधी घेत आहेत त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे असं मी बोललो.
सशस्त्र सेना ध्वजदिन 2024 निधी संकलन शुभारंभ आणि शौर्यपदक धारक तथा वीर नारी यांचा सत्कार समारंभ रत्नागिरी जिल्हा नियोजन सभागृहात अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा कोषागार अधिकारी प्रविंद बिराजदार, जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी रजपूत, अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त दीनानाथ शिंदे, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी राजू सावंत, नायब तहसीलदार माधवी कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी श्री बर्गे यांच्या हस्ते अमर जवान प्रतिमेस पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. 2 मिनिटं मौन धारण करून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रत्यक्ष युद्धामध्ये सहभागी शौर्यपदक विजेते, माजी सैनिक, वीरपत्नी, वीर माता-पिता यांचा सत्कार करण्यात आला. 52वे रत्नागिरी तालुका विज्ञान प्रदर्शनाचे Matoshri Kamalbai Vispute English medium school, Kuwarbav इथं आयोजन करण्यात आलं होतं.
52वे रत्नागिरी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन इथे आमचा हा उपक्रम राबवला आहे. ह्याचा उपयोग म्हणजे माझ्या उपक्रमाचे नाव म्हणजे फुटस्टेप पॉवर जनरेटर. ह्याचा उपयोग म्हणजे गर्दीच्या ठिकाणी वीज निर्मिती. आपल्याला माहिती आहे की पवनचक्की, परत धरण, अणुभट्टी या ठिकाणी वीज निर्मिती होते, पण इथे पायी चालण्यामुळे सुद्धा वीज निर्मिती होऊ शकते.
Good morning to one and all. Myself, Usaid Wasta from class 9, MS Naik High School. The name of my project is One Way Road Barrier. A road barrier which functions without puncturing the tire is typically designed to manage and control the movement of vehicle in a non-destructive way. These types of road barriers are often used in settings where you want to slow down or stop the vehicle without causing any damage, such as parking lots, toll gates, entry point, or restricted areas. A one-way spike barrier is the most common type of tire killer. When a vehicle passes over it, it punctures the tire, which will disable the vehicle to move further. This road barrier is a road barrier which does not cause any damage to the tire but will stop the vehicle and prevent accidents. This blunt barrier works on spring mechanism.
Assalamu alaikum sir. We are student of Murad Umar Mukadam Junior College of Commerce and Arts and Rabia Sheikh Ahmed Makwa Junior College of Science Powers. My name is Arshin Captain.
My name is Abdul Hadi.
My name is Sayan Bhatkar.
Sir, हमारे प्रोजेक्ट का नाम है स्मार्ट एग्रीकल्चर. जैसे कि आप हमारे आसपास देखेंगे कि जो भी फार्मर्स होते हैं वो ट्रेडिशनली एक ही टाइप की फार्मिंग करते हैं, लेकिन हम आपको इस प्रोजेक्ट मॉडल के थ्रू आपको ये बताना चाहते हैं कि एक ही प्लॉट में, एक ही एरिया में हम मल्टीपल टाइप की फार्मिंग करके और भी प्रॉफिट कर सकते हैं और इससे जो भी वेस्ट निकलेगा हम उसका कंपोस्ट बनाएंगे. हम हमारे प्रोजेक्ट की तरफ आते हैं. हमारे प्रोजेक्ट का मेन कंपोनेंट है green house farming. Green house farming जो है वो हमारे क्रॉप्स को प्रोटेक्ट करता है from weather conditions, pest, disease and other factors से. इसमें हमने सेंसर्स लगाए हुए हैं जो कि है temperature sensor, humidity sensor and moist controller. जब भी अंदर का टेम्परेचर कम होगा, फैन स्टार्ट होगा एंड ऑटोमेटिकली वाटर सप्लाई हो जाएगा पूरे क्रॉप्स को, जितनी भी क्रॉप्स को नीड है, because her crops को डिफरेंट इन्वायरमेंट कंडीशन रिक्वायर्ड होता है. ग्रीन हाउस में हम डिफरेंट टाइप्स के क्रॉप्स लगा सकते हैं.
रत्नागिरी तालुक्यातील विविध शाळांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला असून विद्यार्थ्यांनी विविध प्रकल्प या विज्ञान प्रदर्शनामध्ये मांडले आहेत.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. माझं नाव जकी तजमुल झोलकर. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्री प्रायमरी उर्दू स्कूल, भाट्ये, रत्नागिरी. माझ्या प्रोजेक्टचं नाव ध्वनी प्रदूषण सूती आलुदगी. माझ्या प्रोजेक्टसाठी मेरे प्रोजेक्ट के लिए ज़रूरी अशिया speaker box, OHP sheet, foam, net, Fevikwik, cello tape है. अभी आलूदगी, फ़िज़ाई आलूदगी को देखना या मुशाहिदा करना आसान है, लेकिन सूती आलूदगी को देखा या मुशाहिदा नहीं किया जा सकता. इस और से फर्जी तौर पर अंदाज़ा लगाया जा सकता है. इस वजह से कई बार सूती लहरें और सूती आलूदगी का तसव्वुर तुलबा को वाज़ेह नहीं होता. हम इस प्रोजेक्ट के ज़रिए अपने असातिज़ा की मदद से इस मसले का हल पेश कर रहे हैं.
गुड मॉर्निंग सर, माझे नाव गौरांगी संदीप रावणा.
माझे नाव तीर्था विजय रावणा.
आज आम्ही येथे विज्ञान प्रदर्शनासाठी आलो आहोत. आमच्या मॉडेलचे नाव आम्लवर्षा म्हणजेच ॲसिड रेन असे आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा निवळी तिठा रावणंगवाडी आहे.
आपल्याला माहिती आहे की कारखान्यांमधून निघणारा धूर, गाड्या असतील, बऱ्याच प्रमाणात रोडवरती गाड्या असतात, त्याच्यामधून निघणारा धूर असेल, इंधनाच्या ज्वलनामुळे जो धूर बाहेर पडतो तो हवेत मिसळला जातो.
आपण भरपूर प्रमाणात पाहतो की लाकडं, कचरा, प्लॅस्टिक जाळताना भरपूर धूर होतो. त्या धुराचे हवेमध्ये प्रदूषण होते. तर धुरामुळे काय होते बरं?
गाड्या असतील किंवा कारखान्यामधून निघणारा धूर असेल, तो हवेमध्ये मिसळतो व त्याच्यापासून नायट्रोजन डायऑक्साईड व सल्फर डायऑक्साईड असे हानिकारक वायू बनतात व ते हानिकारक वायू हवेमध्ये मिसळले जातात.
तुम्हाला माहीत आहे का, पाण्याची वाफ होते व त्या वाफेबरोबर ते विषारी गॅसेसही रिॲक्ट होतात.
व त्याचं रिॲक्शन होऊन ते ढगामध्ये जातात व त्याच्यापासून नायट्रिक ॲसिड व सल्फरिक ॲसिड असे वायू बनतात व त्याच्यापासून जो पाऊस पडतो त्याला आपण ॲसिड रेन किंवा आम्लवर्षा असे म्हणतो.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचार विरोधात रत्नागिरी इथं विश्व हिंदू परिषदेतर्फे करण्यात आलं धरणं आंदोलन.
महाराष्ट्रातील अनधिकृतपणे राहणाऱ्या बांगलादेशी लोकांना परत बांगलादेशात पाठवा, माजी पालकमंत्री उदय सामंत यांची मागणी. शिक्षण विभाग आयोजित 52व्या रत्नागिरी तालुका विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा मिळाला उदंड प्रतिसाद. आणि 2024च्या सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाला रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातर्फे करण्यात आला शुभारंभ. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.